नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. तर उद्या आलेले आहे जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगळं असं महत्त्व असतं. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जया एकादशीचं व्रत दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला केले जाते. धार्मिक मान्यता अशी आहे की जया एकादशीचे व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप व त्रासापासून मुक्ती मिळते व पितृदोषासाठी देखील हे व्रत केल्याने पुण्यफळ मिळते. अशा या जया एकादशीचा प्रारंभ सात फेब्रुवारीला म्हणजे आज संध्याकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होणार असून ते आठ फेब्रुवारीला संध्याकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार आठ फेब्रुवारीलाच आपण एकादशीचे व्रत हे करणार आहोत. जया एकादशी ही खूप शुभ मानली जाते आणि हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले होते आणि हे व्रत केल्याने समृद्धी, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि ग गणजन्मात झालेलं नकारात्मक कर्म नाहीसे होतात. तसेच जे भक्त पूर्ण भक्तिभावाने जया एकादशीचे व्रत करतात त्यांना भगवान विष्णू स्वर्गीय क्षेत्रामध्ये वैकुंठ स्थान मिळते असे म्हटले जाते. जया म्हणजेच विजय असा. तर हे व्रत त्यांच्या भक्तांना वैयक्तिक, आध्यात्मिक आणि व्यावसायिक कार्यामध्ये यश मिळवून देत असते. त्यामुळे या जया एकादशीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच फक्त एक दिवा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. तर यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कर्जातून मुक्ती होईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होईल. तर असा हा दिव दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय उद्या सकाळी आपल्याला बाराच्या आत करायचा आहे. तर या एका ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर बघा, दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करणार करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. दिव्यामुळे जीवनामध्ये प्रकाश येतो आणि हा दिवा लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासोबतच घरातलं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर कायम स्थिर राहते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही, त्यासोबतच भरपूर कर्ज असेल आणि ते फेडण्यासाठी तुम्ही प्रयत्नही करत असाल पण त्यासाठी योग्य मार्ग भेटत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल तर त्यासाठी असा एक दिवा आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. त्यासोबतच घरामध्ये क्लेश, वाद विवाद होत असेल, मुलांची प्रगती होत नाही, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, व्यवसाय चालत नाही आणि त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर सकाळी या दिवशी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्यानंतर देवघरातील रोजची देवपूजा आपल्याला करायची आहे आणि यासोबतच भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे दूध आणि पाण्याने. त्यानंतर मूर्ती कोरडी करून स्थापन करायची आहे, गंध लावायचा आहे, पिवळी फुलं आणि फळं अर्पण करायची आहे, धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे. तर पंती ही तुम्ही कोणतीही घेऊ शकता आणि त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे. दोन वातींची एक वात टाकायची आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला चना डाळ घ्यायची आहे, मूठभर चना डाळ घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये ठेवूनच प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये एक कापूर एक कापूर वडी वडी टाकायची आहे आणि त्यासोबतच फूल असलेल्या दोन लवंगा देखील टाकायच्या आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि तिथे बसूनच आपल्याला एक वेळा एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. यासोबतच एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या अडचणी, ज्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर दिवा आपल्याला उचलायचा आहे आणि तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि प्रगती होते आणि एकादशीला हा दिवा लावला तर त्याचे शुभ फळ मानले जाते. तर या दिशेला सकारात्मक ऊर्जा असल्याने असल्याचे मानले जाते आणि त्यामुळेच या दिवशी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर यामुळे आपली आर्थिक प्रगती होते, प्रगतीचे मार्ग खुले होतात. तर हा तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये शांती आणि ऐश्वर प्राप्त होते आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. तर हा दिवा संध्याकाळपर्यंत चालू ठेवा. तूप नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता आणि तेल जर तुम्ही त्यामध्ये टाकलं तर त्यामध्ये आप तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तर असा हा दिवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा दुसऱ्या दिवशी सकाळी दिव्याखालील जी चणा डाळ आहे तर ती आपल्याला त्या उचलून घ्यायची आहे आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे किंवा घरामध्ये तुम्ही वापरली तरीही चालेल किंवा मुंग्यांना देखील तुम्ही खाऊ घालू शकता. आणि जो दिवा आहे तर तो स्वच्छ करून तुम्ही पुन्हा पुढच्या पूजेमध्ये वापरू शकता. आणि जी लवंग आहे तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे.
तसेच या दिवशी तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही असा एक दिवा लावू शकता. केळीच्या झाडाला देखील जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुपाचा असा एक दिवा तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. त्या दिव्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद किंवा दोन लवंगा टाकल्या तरीही चालेल. तर अवश्य उद्या जया एकादशीला तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.